बुलढाण्यातील हे चित्र आहे.
5 बुलढाणा.
महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव आघाडीवर असल्याने कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा. बुलढाणामध्ये महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांनी 17,202 मतांची आघाडी घेतल्याने कार्यकर्त्यांनी पेढे वाटून जल्लोष साजरा केलाय. मतमोजणीमध्ये 10 फेऱ्या पूर्ण झाल्या. या 10 फेऱ्यांमध्ये महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांनी 17,202 मतांनी आघाडी घेतली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी मतमोजणी केंद्राबाहेर पेढे वाटत जल्लोष साजरा केलाय. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.
रेखा कैलास कोपरकर 575, संदीप रामराव शेळके 4815, none of the above NOTA 1290. धन्यवाद.